मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण एका अनोख्या आणि प्रेरणादायक ऐतिहासिक विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या महत्त्वाच्या आणि शिक्षाप्रद विषयाला. मित्रांनो, स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या आणि त्या स्वप्नांसाठी आपले प्राणांची आहुती देणाऱ्या असंख्य वीरांची गाथा इतिहासात अजरामर झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे Swarajya हे केवळ एका महापुरुषांचे कार्य नव्हते, तर त्यांच्यासोबत उभ्या असलेल्या मावळ्यांच्या बलिदानांचे एक मंदिर होते. या मंदिराचे खांब म्हणून ओळखले जाणारे हे वीर त्यांचे पराक्रम आणि योगदानाने स्वराज्याला बळ देत राहिले. या व्हिडिओमध्ये आम्ही विशेषतः त्या धाडसी वीर शिवा काशीद यांचे बलिदान, जे प्रतिशिवाजी बनून सिद्धी जोहरच्या वेढ्यातून महाराजांना सुरक्षित निसटण्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावली, त्यांची गाथा उलगडणार आहोत. चला जाणून घेऊया या वीर मावळ्यांची प्रेरणादायी कथा, ज्यांनी स्वराज्याच्या या मंदिराला अढळ खांब बनवले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणते मुद्दे पाहणार आहोत, तर शिवा काशीद यांच्या शहीदतेमुळे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्त्वाचे संरक्षण मिळाले होते. पन्हाळगडावरून सिद्धी जोहरच्या वेढ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांना निसटून जाण्याचे मोहिमेत शिवा काशीद यांचे बलिदान आपल्याला कशाचे प्रमाण देते. BajiJedhe आणि GodabaJagatap यांच्या Swarajya निर्मितीतील योगदानावर आपण काय विचार करू शकतो. त्यानंतर KaziHaider यांची भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारणात कशी महत्त्वाची होती. MurarbajiDeshpande यांच्या वीरतेच्या कथा कशा प्रकारे स्वराज्याच्या स्थापनेस मदत करू शकतात. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या मुद्द्यांना. AfzalKhan भेट प्रसंगी महाराजांचे 10 अंगरक्षक कोण होते? येसाजी कंक, संभाजी कावजी, जिवाजी महाले, सिद्धी इब्राहिम, कोंडाजी कंक, संभाजी कणखर, कानाजी इंगळे, विसाजी मुरुमकर, सुराजी काटके, कृष्णाजी गायकवाड हे अंगरक्षक होते. AfzalKhan अत्यंत कर्मठ मुसलमान होता. असे असतानाही महाराजांच्या 10 अंगरक्षकांमध्ये सिद्धी इब्राहिम नावाचा ॲबेसिनियन मुसलमान होता. इब्राहिम आपल्याला धोका देऊ शकत नाही एवढा येसाजी, संभाजी, जिवाजी एवढा विश्वास महाराजांना इब्राहिम बाबत सुद्धा होता. अंगरक्षक किती महत्त्वाचे असतात या आम्हा भारतीयांना इंदिरा गांधी यांची हत्या अंगरक्षकांनीच केल्याचे माहिती आहे. आता पाहूया महत्त्वाची व्यक्ती शिवा काशीद यांची माहिती. महाराज सिद्धी जोहरने टाकलेल्या मुंगीलाही शिरकाव नसलेल्या 2 मार्च 1660 पासून सुरू झालेल्या वेढ्यात किन्ही पन्हाळगडावर अडकलेले होते. पावसाळा सुरू झाला तरी वेढा ढिल्ला होत नव्हता. BahirjiNaik आंचा हेर शिवा काशीद यांना दैनंदिन हेरगिरीची जबाबदारी दिलेली होती. त्यामुळे शिवा काशीद अनेकदा महाराजांना समोरासमोर व जवळून भेटत होता. शिवा काशीद नाभिक समाजातील होता व दिसायला हुबेहूब बराचसा महाराजांसारखाच होता. वेढा दिवसेंदिवस बळकट होत होता. महाराज चिंतित होते. परिणामी एके दिवशी शिवा काशीदांनी महाराजांसमोर पन्हाळगडावरून बाहेर पडण्याची एक प्रस्ताव दिला. तो असा होता. शिवा काशीद महाराजांसमोर उभे राहिले. ते समवयस्कच होते. त्यांनी प्रस्ताव दिला, महाराज, SiddhiJohar सोबत तहाचे व शरण येत असल्याचे नाटक करू. मी बराचसा तुमच्यासारखाच दिसतो. मला तुमचे राजाचे कपडे घालण्यास द्या. सिद्धी जोहरला शरण येत असल्याचे पत्र पाठवा. मी वेशभूषा करून जोहरच्या छावणीत जातो. त्याचा फायदा घेऊन तुम्ही गड उतार व्हायचे व विशाळ गडावर सुरक्षित पोचावे. महाराज तयार होत नव्हते. शिवा, या तुम्हाला मृत्यूला सामोरे जावे लागेल हे कल्पना आम्ही सहन करू शकणार नाही, तर प्रत्यक्षात शक्यच नाही. पण शिवा काशीदांनी आग्रह धरला, महाराज, लाख शिवा काशीद मेले तरी हरकत नाही, तुम्ही जगलेच पाहिजे, असे म्हणत शिवा काशीद जिद्दीला पोहोचले. शेवटी 12 जुलै 1660च्या रात्री भर पावसात शिवा काशीद पालखीतून सिद्धी जोहरच्या छावणीत जाण्यासाठी निघाले, तर दुसऱ्या पालखीतून चोर वाटेने महाराज गड उतार होऊ लागले. महाराजांना वेळ मिळावा म्हणून शिवा काशीद वेळ काढत काढत जात होते. रात्री उशिरा शिवा काशीद छावणीत पोहोचले. जोहरच्या भेटीसाठी ओळखी मान सन्मान झाले. तहाच्या अटीवर चर्चा सुरू झाली. इतक्यात AfzalKhan चा मुलगा फाजल खान जोहरच्या शामियान्यात पोहोचला. जोहरने ओळखी करून दिल्या. थोडा वेळ असाच गेला. फाजल खानने जोहरच्या कानात हे असली ShivajiMaharaj नसल्याचे सांगितले. जोहर घाबरला. त्याने शिवा काशीदांना तुम्ही कोण असा प्रश्न विचारला. त्यांनी मीच Shivaji असल्याचे सांगितले. फाजल खान म्हणाला, हे शक्यच नाही. खऱ्या Shivaji ंच्या कपाळ व माथ्यावर प्रतापगड पायथ्याशी वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी केलेल्या तलवारीच्या वाराची न बुजणारी खोल जखम आहे. मला ती माहिती आहे. या Shivaji ंच्या कपाळावर तशी जखम नाही, असे म्हणत फाजल खानने जबरदस्ती शिवा काशीदच्या डोक्यावरील जिरेटोप काढून घेतला. कुठेही जखम नव्हती. SiddhiJohar व फाजलने तलवारी काढून शिवा काशीदच्या मानेवर ठेवल्या. पुन्हा विचारले, सांग तू कोण आहेस? खरा Shivaji कुठे आहे? शिवा काशीदने उत्तर दिले, मीच खरा Shivaji आहे. शेवटी वातावरण तापले. जोहर व फाजलने शिवा काशीदला मोठमोठे आमिषे दाखवून खऱ्या Shivaji ंचा पत्ता सांगण्यासाठी मनधरणी सुद्धा केली. पण शिवा काशीद मीच Shivaji आहे हेच उत्तर देत होतेच. आणि शेवटी दोघांनीही शिवा काशीदच्या पोटात तलवारी खुपसल्या. शिवा काशीदांनी पाठीवर कोसळताना आपल्या राजांना मुजरा केला व म्हणाले, महाराज, मी माझी जबाबदारी पार पाडून स्वराज्याच्या कामी आलो. तुम्ही सुखरूप राहा. हा Shivaji प्रति Shivaji रूपात मरणास सामोरे जात आहे. जय Shivaji, जय Swarajya.
मित्रांनो, अंगावर काटा आणण्यासारखा हा प्रसंग आहे. SiddhiJohar व फाजल खान हसत हसत मृत्यूला कवटाळणाऱ्या मावळ्याला पाहून अचंबित व हैराण झाले. दिनांक 12 जुलै 1660ची ही घटना. यानंतर महत्त्वाची व्यक्ती BajiJedhe, कान्होजी जेधे व जेधे कुटुंबाचा बराचसा परिचय मूळ पुस्तकात दिलेलाच आहे. जेधे कुटुंबातील BajiJedhe हे बाजी पासलकरांना दत्तक गेलेले होते. ते पुरंदर लढाईत सन 1649 मध्ये लढलेले होते. जेधे कुटुंब शहाजी राजेंपासून स्वराज्यात जुळलेले होते. अफजल खानाने अनेक प्रकारे दबाव आणूनही कान्होजी जेधे शिवरायांच्या सोबत शेवटपर्यंत राहिले. त्यानंतरचे आपले महत्त्वाचे व्यक्ती आहेत GodabaJagatap. GodabaJagatap हे सासवड परिसरातील होते. महाराजांसमवेत 1642 पासून ते होते. पुरंदर हस्तगत करण्यात गोदाबा जगतापांचा महत्त्वाचा सहभाग होता. पुढे त्यांना पुरंदर किल्ल्यावर नेमलेले होतेच. आदिलशाहीतील फत्तेखान स्वराज्यावर चालून आला असता त्याला 1649च्या पहिल्याच लढाईत पळून लावणाऱ्या या फळीत गोदाबा जगतापांचा महत्त्वाचा आणि मोठा वाटा होता. गोदाबा गोफण, बाण, तलवार, भाला इत्यादी शस्त्रे सहजतेने हाताळत असत. या पुरंदर यशाच्या नंतर पुढे गोदाबा जगतापांचा उल्लेख दिसत नाही. याचा अर्थ गोदाबा स्वराज्यात नव्हते असा होत नाही, तर स्वराज्याच्या उपलब्ध नसणारी अस्सल कागदपत्रांची कमतरता हेच कारण आहे. पुरंदरचे यश पाहून महाराजांनी गोदाबा जगतापांची प्रशंसा केलेली होती. यानंतरचे महत्त्वाचे आपले व्यक्ती आहेत KaziHaider. KaziHaider हे महाराजांचे विश्वासू वकील व खाजगी चिटणीस होते. अष्टप्रधान मंडळाबाहेर अनेक कामे करणे, जसे की तह करणे, बोलणी करणे, वकिली संबंध ठेवणे अशी कामे KaziHaider यांनी केलेली आहेत. AfzalKhan भेटप्रसंगी सुरुवातीस महाराजांचे वकील हे KaziHaider हेच होते, तर अफजल खानने त्याचे वकील कृष्णा भास्कर कुलकर्णी हे होते. एक राजनीती म्हणून महाराजांनी काजी हैदरला AfzalKhan गोटातील माहिती व चर्चा करण्यासाठी नेमले, तर वकील कृष्णाजीस फितूर करण्यासाठी त्याचा मेहुणा गोविंदपंत बोकील यास तात्पुरते वकील म्हणून नेमले. त्यावेळी KaziHaider थोडे हेरगिरीचे काम करण्यास यशस्वी झाले. यानंतरचे आपले महत्त्वाचे व्यक्ती आहेत MurarbajiDeshpande. MurarbajiDeshpande हे जावळीतील कायस्थ होते. चंद्रराव मोरेंच्या सेवेतले होते. महाराजांनी चंद्रराव मोरेवर हल्ला केला त्यावेळी सर्वात जास्त प्रखर विरोध यांचाच झाला. मुरारबाजींचा पराक्रम पाहून महाराजांनी आपल्या सैन्यास मुरारबाजीस न मारता जेरबंद करण्याचे आदेश दिले.
जावळी सर केल्यानंतर चंद्रराव मोरेंची विल्हेवाट लावली. महाराजांनी मुरारबाजींच्या शौर्याची प्रशंसा केलेलीच होती. स्वराज्यासाठी सेवा देण्याबाबत सुद्धा त्यांनी सुचवले. असे 1657मध्ये मुरारबाजी स्वराज्यात दाखल झाले. त्यांची नेमणूक पुरंदरवर झाली. सन 1665 मधील मिर्झाराजे व दिलेर खान यांनी पुरंदरला वेढा देऊन हल्ला केलेला होता. पुरंदरचे रक्षण करताना त्याच वेळी मुरारबाजींना वीरमरण आले होते. तोफांना ते भिडले होते. जय मुरारबाजी. Swarajya मंदिराचे खांब या व्हिडिओ सिरीज मधील हा पार्ट तिसरा आपण पाहिला. आज आपण शिवा काशीद यांच्या वीरतेची, BajiJedhe, GodabaJagatap, KaziHaider आणि MurarbajiDeshpande यांच्या योगदानाची गाथा ऐकली. त्यांच्या अटूट विश्वास आणि बलिदानामुळेच Swarajya निर्मितीच्या मार्गावर एक मजबूत पायवाट निर्माण झाली. Shivaji महाराजांच्या नेतृत्वाखाली या वीर मावळ्यांनी आपले जीवन स्वराज्याच्या संरक्षणासाठी समर्पित केले. या सर्व वीरांमुळेच Swarajya मंदिराचे खांब बनले आणि त्यांच्या पराक्रमामुळेच आज आपल्याला स्वातंत्र्याचा आणि गौरवाचा अनुभव मिळतो. चला, आज आपल्याला या मावळ्यांच्या धैर्याने प्रेरित होऊन स्वराज्याची रक्षा करण्याचा संकल्प करूया. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबतही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत या शिक्षणाच्या प्रवासात सामील व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.